नमस्कार. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित होण्यासाठी अवघा एक आठवडा बाकी असतानाच मुंबईमध्ये सत्ता कोणाची येणार? मुंबई महापालिका कोणाच्या ताब्यात जाणार? मुंबईमध्ये खरंच उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना पुन्हा सत्ता मिळणार नाही का? हा सगळ्यात मोठा मुंबईकरांच्या मनातील प्रश्न. मित्रांनो, मुंबईवरती सत्ता कोणाची की अटीतटीची लढाई होईल? बघूया सविस्तर घेतलेला मुंबईचा धक्कादायक ताजा 100% खरं असणारा सर्वे. सविस्तर बातमी. मी पहिला पक्ष येतोय शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये किती मिळणार जागा, याचा घेतलेला सगळ्यात मोठा आढावा. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठ्या मानल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये सत्ता कोणाची येणार यावरती चावड्या चावड्यांमध्ये, गावागावांमध्ये चर्चा सुरू आहे. मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा मराठी माणसांकडे यावी, मग ती नेमकी कोणाकडे? तर मुंबईत एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपसोबत लढताना दिसते, परंतु भाजपचाच महापौर होईल हे भाजपने ठरवलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे कशाच्या जोरावरती भाजपसोबत जात आहेत? मुंबई शिवसेनेची होती, मग तुम्ही भाजपसोबत जाऊन मुंबईवरती भाजपचा महापौर बसवणार, तर तुमचं हिंदुत्व गेलं कुठे? तुमचं शिवसेना प्रमुखांवरील प्रेम गेलं कुठे? अशा टीका सध्या शिंदे गडावरती होत आहेत. मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत किती मिळणार जागा? बघूया पहिली अपडेट. शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत 19 ते 26 जागी यश मिळू शकतं. हा मुंबईतून आलेला सगळ्यात मोठा धक्कादायक सर्वे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ती म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला सध्या देशभरामध्ये सगळ्याच राज्यामध्ये फटका बसतोय. महाराष्ट्राने मात्र काँग्रेसला अजूनही दूर सारलेलं दिसत नाहीये. पण जेव्हा काँग्रेस महाविकास आघाडीपासून दूर जाईल तेव्हा मात्र महाराष्ट्राच्या हृदयापासून काँग्रेस दूर जाईल. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर काँग्रेस लढली तर काँग्रेसला फायदा होईल असा हा सर्वे सांगतोय. या सर्वेनुसार काँग्रेसला जर मुंबईस महाराष्ट्रात जीवनदान पाहायचं असेल तर महाविकास आघाडीसोबत राहणं खूप गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला मिळतायत 23 ते 27 जागा. ही चांगली आणि खूप मोठी बातमी काँग्रेससाठी म्हणावी लागेल. त्यानंतर मित्रांनो, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांचा पक्ष सुटल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये अजित पवार, शरद पवार दोन्ही नेते एकत्र येणार, पुणे महानगरपालिकेस वेगवेगळ्या महानगरपालिका एकत्र लढवणार अशा चर्चा सुरू झाल्या. अजित पवारांनी मध्यंतरी शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर या चर्चा सुरू झाल्यानंतर मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या, राज ठाकरेंच्या हातामध्ये हवी असं शरद पवारांचं स्पष्ट मत होतं. त्यामुळे मुंबईत देखील सत्ता आपल्या बाजूने यायला पाहिजे असं शरद पवारांना वाटतं. मग शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा देखील चर्चेचा तेवढाच महत्त्वाचा विषय होता. मग मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागी यश मिळू शकतं, हा सर्वे आता सगळं काही सांगून जातोय. त्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबईत पुन्हा एकदा मजल मारू शकते.
त्यानंतर त्यांचा सहयोगी पक्ष, त्यांचीच पक्षातून फुटबार झालेला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र भाजपसोबत घ्यायला तयार नाही. भाजपसोबत अजित पवार नको असं भाजपच्या नेत्यांना वाटतंय. मुंबईमध्ये अजित पवारांमुळे भाजपला मोठा फटका बसू शकतोय. त्यामुळे अजित पवारांना टाळण्याचा प्रयत्न सध्या मुंबईत भाजप करू लागलीय. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शिंदेंना सोबत घेऊन भाजप मुंबई महापालिका निवडणुका लढवण्याच्या बेतात असताना परंतु पुण्यात भाजपला अजित पवारांची साथ हवी. मग मुंबईमध्ये अजित पवारांना एकट्याने लढल्याच्या नंतर किती जागा मिळतील ते देखील महत्त्वाचं आहे. 4 ते 6 जागी अजित पवारांच्या पक्षाला मुंबईमध्ये यश मिळू शकतं, हा सर्वे सांगतोय. त्यानंतर मित्रांनो, पुढची आणि महत्त्वाची बाब जर आपण पाहिली तर मनसे. मनसेकडे सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील मनसैनिक आता आनंदाने नाचू लागलेत, कारण की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष दोन्ही ठाकरे बंधूंवर आहे. मग मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेला पुन्हा मुसंडी मारण्यासाठी उद्धव ठाकरेंची कमालीची साथ मिळताना दिसतेय आणि याचमुळे मुंबईचं राजकारण पूर्णपणे ठाकरेंच्या बाजूने फिरताना दिसते आणि इथे देखील मनसेला मोठी मुसंडी दिसतेय. मुंबई महानगरपालिकेत मनसे पहिल्या वेळेपेक्षा यावेळेस सर्वाधिक जागा जिंकू शकते, हा सर्वे सांगतोय. या सर्वेनुसार मुंबईत मनसेला 26 ते 31 जागांवरती राज ठाकरे आपले नगरसेवक निवडून आणू शकतात. ही राज ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाची बाब म्हणावी लागेल. मित्रांनो, त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे भाजपा. भाजपाने आपले सगळे मंत्री, मुंबईतले सगळे आमदार कामाला लावलेले आहेत. सगळेच राजकीय पक्ष असतील, यांना हरवण्यासाठी भाजपा कामाला लागलेली आहे. मुंबईत उत्तर भारतीय असेल, दक्षिण भारतीय असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेल स्थापन करून मुंबईवरती कब्जा कमवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आता सर्व सामदंड भेद वापरणार असून मुंबईत सत्ता स्थापन करण्यासाठी सगळा प्रयत्न भाजपा करू लागली आहे. एकंदरीत या भाजपच्या सगळ्या घटनांवरून मित्रांनो, मुंबईमध्ये भाजपला किती जागा मिळणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु उद्धव ठाकरेंची आणि दोन्ही ठाकरेंची करताना भाजपला जबरदस्त इथे धक्का बसू शकतो, हे देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. या दोन्ही ठाकरे बंधू एकत्र कसे लढतात यावरचीच भाजपचे यश अनुमान असेल. भाजपला मुंबई महानगरपालिकेत 61 ते 67 जागी यश मिळू शकते, अशा प्रकारचा सर्वे भाजपला दाखवतोय. भाजपला बऱ्यापैकी जागा मुंबई महानगरपालिकेत मिळताना दिसतायत. त्यानंतर मित्रांनो, राहिला म्हणजे प्रश्न तो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा. उद्धव ठाकरेंनी आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये मुंबईवरती फक्त आणि फक्त मराठी महापौरच दिलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना याही निवडणुकीमध्ये मराठी महापौर करणार असल्याची घोषणा उद्धव ठाकरेंनी दिली. या कारणास्तव मुंबईत उद्धव ठाकरेंना मोठं यश देखील मिळू शकतंय, असा सर्वे सांगतोय. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी जरी नगरसेवक गेले असले तरी एकनाथ शिंदेंकडून उद्धव ठाकरेंकडे प्रवेशासाठी आतुर असणारे बरेच नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे येण्यासाठी आतुर आहेत. त्यांचा प्रवेश निवडणुका घोषित झाल्याबरोबर त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश दिला जाईल, ही देखील महत्त्वाची बाब आहे.
जवळजवळ 35च्या आसपास नगरसेवकांची पुनर्वापसी ठाकरेंच्या शिवसेनेत होणं अपेक्षित आहे मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये बऱ्यापैकी यश मिळत असते. मुंबईत उद्धव ठाकरेंना 67 ते 72, गेल्यापेक्षा जरी 15 ते 20 जागा कमी आल्या असल्या तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हे मोठं यश म्हणावं लागेल. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांना मिळून मुंबईवरती सत्ता स्थापन करण्यासाठी कोणत्याही प्रकारची उद्धव ठाकरेंना अडचण भासणार नाही, अशा प्रकारची ही गणितं सध्या उद्धव ठाकरे यांनी मांडलेली दिसतायत. त्यामुळे मुंबई महानगरपालिका पुन्हा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात येण्यास कोणत्याही प्रकारची हरकत नाही, असं सध्या या सर्वेला वाटतंय. परंतु आगामी काळामध्ये भाजप कशा प्रकारचा प्रचार करते, उद्धव ठाकरे, राज ठाकरे उमेदवार निवडीवरून कशा प्रकारच्या घोषणा करतात, कोणकोणते उमेदवार देतात, यावर देखील सगळं विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. किती विभागात बंडखोरी होते हे देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आगामी 15 दिवसांमध्येच याचं संपूर्ण कायापालट होईल आणि मुंबईत सत्ता कोणाची हे सगळ्यांना समजा येईल. परंतु सध्या तरी मात्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये प्रचंड यशाच्या जवळ असल्याचं सध्या दिसतंय. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.